महाराष्ट्राला गड किल्ल्यांचा मोठा वारसा लाभला आहे. त्यापैकी एक असलेल्या किल्ले राजगडावरील माहिती वजा दुर्ग भ्रमंतीचा माझा अनुभव आपणापुढे सादर करत आहे. राजगड, राजांचा गड आणि गडांचा राजा. अतिशय बेलाग, बेधुंद, दुर्गम व बळकट असा हा गड. श्री छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याची पहिली राजधानी. राजगड बिरम डोंगरी, तीन माचा तीन द्वारी, दोन तपे कारोबारी जयावरी राहिले. श्री छत्रपती शिवाजी राजांचं जवळजवळ 25 वर्ष वास्तव्य या गडावर होते. शिव इतिहासातील अनेक घटनांचा साक्षीदार हा किल्ला आहे. त्यात प्रामुख्यानं सांगायचे म्हणजे छत्रपती शिवाजी राजांच्या पहिल्या पत्नी सकल सौभाग्य संपन्न सईबाई यांचा आजारपणामुळे येथेच मृत्यू झाला. प्रतापगडावर भवानी मातेची प्राणप्रतिष्ठा करण्यापूर्वी ती याच गडावर नेली गेली. अफजल खानाचा वध करण्याचं खलबत रचून राजे प्रतापगडावर रवाना झाले ते राजगडावरूनच. पन्हाळगडावरून सुटका करत विशाळगडामार्गे राजे परतले ते राजगडावरच. उंबरखिंडीत कारतलब खानाचा पुरता पराभव करण्याचा डाव रचला तो राजगडावरच्या सदरेवर. शाहिस्ते खानाला हुसकून नवे ठार मारण्याचा डाव रचला तो याच किल्ल्यावर. थोरले महाराज श्री शहाजी राजे यांचा अपघातात मृत्यू झाल्यानंतर आई जिजाऊ महासाहेब सती जाण्यास निघाल्या व त्यांना सावरण्याचं काम राजांनी केलं. तो प्रसंग घडला राजगडावर पद्मावती माचीला. 12 सप्टेंबर 1666 रोजी दिल्लीहून सुटल्यानंतर महाराज जिजाऊ महासाहेबांना संन्याशाच्या वेशात भेटले ते पद्मावती माचीवर. सुभेदार तानाजी मालुसरे यांची ती जगप्रसिद्ध शपथ घेतली, आधी लगीन कोंढाण्याचे मग रायबाचे, ते बाले किल्ल्यावर. तानाजी मालुसऱ्यांना जिजाऊंनी शेवटचं जेवण दिले ते पद्मावती माचीवरील राजवाड्यावर. तानाजी मालुसऱ्यांची अंतिम यात्रा निघाली ती राजगडावरच आणि तेथून अळू दरवाजा मार्गे त्यांच्या उमरठ या गावी गेली. छत्रपती राजारामांचा जन्म झाला 24 फेब्रुवारी 1670 रोजी राजगडाच्या बाले किल्ल्यावर. या सर्व गोष्टींमुळे या दुर्गेश्वराबद्दल मनात खूप आकर्षण आणि कुतूहल होतं आणि या गडावर आम्हाला जाण्याची संधी मिळाली ती यावर्षी राजांच्या जयंतीनिमित्त 18 फेब्रुवारी 2023 रोजी आम्ही 7 दुर्गप्रेमी मित्र राजगडावर शिवदर्शनाला गेलो.
राजगडाला जाण्यासाठी तशा 4 ते 5 वाटा आहेत. पहिली म्हणजे पाली दरवाजा मार्गे. ही शिवकालीन राजमार्गाची चढणीला अतिशय सोपी व पायऱ्यांची वाट आहे. दुसरी म्हणजे वेळवण खोऱ्यातील भुतांडे गावातून आळू दरवाजा मार्गे. ही संजीवनी माचीला आपण या वाटेने प्रविष्ट होतो. तिसरी म्हणजे गुंजवणे गावातून गुंजवणे दरवाजा मार्गे, तर चौथी म्हणजे गुंजवणे गावातूनच चोर वाटेने. ही वाट तशी अवघड चढणीची आहे आणि याच मार्गे आम्ही आजूबाजूच्या सौंदर्याचा आस्वाद घेत, गडाच्या भव्यतेचा अनुमान करत, थ्रिलिंग रॉक पॅचेसचा अनुभव घेत राजगडावर प्रवेश करते झालो. राजगडाचा इतिहास हा 2000 वर्षापूर्वीचा जुना आहे. सातकर्णी काळातही या गडाची नोंद आहे. ब्रह्मर्षी ऋषींचं इथं वास्तव्य होतं, त्यामुळे या डोंगराला बिरमदेवाचा डोंगर असं म्हटलं जायचं. 12व्या शतकात यादव राजांनी या डोंगराला किल्ल्याचं स्वरूप दिलं. यादवांकडून हा किल्ला 13व्या शतकात बहामनी सत्तेकडे गेला, तर 1490 मध्ये निजामांकडे गेला. 1626 पर्यंत तो निजामांकडेच होता. त्यानंतर तो आदिलशाहीकडे गेला. 1630 मध्ये पुन्हा तो आदिलशाहीत दाखल झाला. 1642 मध्ये तो शहाजी राजांच्या जहागिरीचा एक भाग होता. 1647 मध्ये तोरणा किल्ला जिंकल्यानंतर राजांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. 1689 पर्यंत म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूपर्यंत हा किल्ला स्वराज्यात होता. त्यानंतर हा किल्ला मोगलांनी जिंकला. 1693 साली मराठ्यांनी हा किल्ला पुन्हा जिंकला. 1697 मध्ये छत्रपती राजारामांनी महाराष्ट्रात परतल्यानंतर राजगडावर आपली नवी राजधानी बनवली. 1704 मध्ये औरंगजेबाने दस्तूर खुद्द येथे येत हा किल्ला स्वतः जिंकला आणि त्याला नाव दिले नशीबगड. 1707 मध्ये मराठ्यांनी त्यावर पुन्हा आपला भगवा झेंडा फडकवला आणि 1818 मध्ये तो मात्र इंग्रजांकडे गेला. तर असा आहे हा राजगडाचा पूर्व इतिहास. छत्रपती शिवाजी राजांनी 1647 मध्ये तोरणा घेतल्यानंतर त्यांचं लक्ष आदिलशहाचे दुर्लक्ष झालेल्या तोरणा लगतच्या मुरमदेवाच्या डोंगर वजा किल्ल्याकडे गेले. गुंजवणी, कानद आणि नीरा वेलवंडी नदीच्या बेचक्यात गुंजन मावळातील या डोंगराचे महत्त्वाचे स्थान राजांचे लक्षात आले होते आणि हा डोंगर जिंकत राजांनी त्याला भक्कम तटबंदीने शेला पागोट्याचा साज चढविला आणि या पुराण पाषाण पुरुषाचं रूपांतर एका महान बलाढ्य दुर्गपुरुषात केलं. याचा रुबाब देखना राज राजश्रू, याची उन्नत आभाळालाही वाकू पाहणारी उंची, बलाढ्यपणा पाहिला तर सर्व किल्ल्यांचा म्होरक्या नव्हे जणू राजाच. बालेकिल्ला इतका बेलाग, ताशीव व उंच जणू पृथ्वीने स्वर्गावर केलेली स्वारीच. यामुळे राजांनी या दुर्गम डोंगरवजा किल्ल्याला स्वराज्याच्या पहिल्या राजधानीचा मान दिला आणि त्याचं नाव दिलं राजगड, King of Fort. हाकेवरचा डोंगर देखना दिसत होता मुरुंब देवाचा, राजांच्या मनात भरला विस्तार तीन सोंडांचा. भोवती होते जंगल दाट, त्याची होती अवघड वाट, कौशल्य शिवराजांचे पागोटे चढविले तटबुरुजांचे. तीनही माच्यांनी फेर धरला, अवघा डोंगर चहुअंगी फुलला. आता तो राजियांचा गड झाला आणि गडांचा तो राजा ठरला, गडांचा तो राजा ठरला. राजगडाची रचना बघितली तर दिसते सोंडेप्रमाणे लांबच लांब पसरलेल्या तीन माच्या आणि मध्ये उंच असा बालेकिल्ला. गडाची उंची समुद्र सपाटीपासून 1394 मीटर तर घेर जवळजवळ 20 किलोमीटर आहे. हा गिरिदुर्ग प्रकारातील गड आहे. बालेकिल्ला म्हणजे किल्ल्यातील सर्वात संरक्षित असं ठिकाण, तर माची म्हणजे सपाट प्रदेश. राजगडाला असलेल्या तीन माच्यांची नावे आहेत सुवेळा माची, संजीवनी माची आणि पद्मावती माची. यातील सर्वात प्रशस्त आणि पहिली बांधली गेलेली माची म्हणजे पद्मावती माची. आपण जर चोर वाटेने अथवा पाली दरवाजा मार्गे गेलो तर सर्वात प्रथम आपणास लागते ती पद्मावती माची. पाली दरवाजा हा प्रचंड मोठा असून त्याला दोन दरवाजे आहेत. खालच्या दरवाजाचे नाव बेणीचा दरवाजा तर वरच्या दरवाजाचे नाव म्यान दरवाजा आहे. या दरवाजाची रचना गोमुखी आहे. पाली दरवाजा एवढा प्रचंड आहे की त्यातून हत्ती जाऊ शकेल. महाद्वाराच्या आत एक दुर्बोध असा शिलालेख आहे. पाली दरवाजास दोन बुरुज असून शेजारी पहारे देणाऱ्या सैनिकांसाठी विश्रांतीकरिता देवड्या बांधलेल्या आहेत. तटबंदीत जंग्या असून त्याद्वारे गोपनगुंडा, तिरंदाजी व बंदुकांचा मारा शत्रुपक्षावर केला जात असे. तटबंदीत प्रातर्विधीची सैनिकांसाठी सोय केलेली होती, जेणेकरून त्यांना पहारा देताना लांब जाता येऊ नये. राजांच्या या कल्पकतेला दादच द्यावी लागेल. पाली दरवाजातून आपण घोडतळ्यामार्गे पद्मावती माचीवर येतो, तर चोर दरवाजाने आपण पुढे सरकलो तर आपणास पद्मावती तळेच लागते. हे गडावरील सर्वात मोठे तळे आहे. तेथून पुढे गेल्यावर पद्मावती देवीचे मंदिर आपल्या दृष्टिक्षेपात येते. छत्रपती शिवाजी राजे या गडावर येण्यापूर्वी या देवीचे येथे मंदिर होते. पद्मावती ही ब्रह्मर्षींची पत्नी. तिचे तांदूळा स्वरूपात म्हणजे मुखवट्याच्या रूपात आजही अस्तित्व आपणास दिसते. राजांनी येथे स्वहस्ते देवीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली आहे. औरंगजेबाच्या या किल्ल्यावरील हल्ल्यापूर्वी ही मूर्ती किल्ल्यावरील मावळ्यांनी पद्मावती तळ्यात टाकून दिली. नंतर भोर संस्थानचे प्रमुख शंकरजी नारायण यांनी पुन्हा देवीच्या नवीन मूर्तीची येथे प्राणप्रतिष्ठा केली. आपण सध्या मंदिरात हीच मूर्ती मुख्य ठिकाणी बघतो. या मूर्तीच्या उजव्या बाजूस जी मूर्ती आहे ती पद्मावती तळ्याचा गाळ काढताना सापडली आहे. ती राजांनी प्रतिष्ठापना केलेली मूर्ती असावी असे काही इतिहास जाणकारांचं म्हणणं आहे. पद्मावती मंदिराबाहेर कर्पूर गौरस्तंभ आहे. देवीच्या मंदिरासमोर एक समाधी आहे. ती आदरणीय सईबाईंची समाधी आहे, तर काहींच्या मते ती गडाच्या पायथ्याशी आहे. पद्मावती माचीनंतर आपल्याला रामेश्वराचं मंदिर लागतं. तेथे शिवकालीन दगडात कोरलेलं शिवलिंग आपणास आढळते. पद्मावती माची एवढा सपाट भूप्रदेश किल्ल्यावर कुठेही नाही. या कारणामुळे महत्त्वाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची म्हणजे सोनोपंत डबीर, मोरोपंत पिंगळे यांची येथे निवासस्थाने होती. तसेच राजांचा राजवाडा म्हणजे दिवाण ए आम, तसेच महत्वाची मुलकी कचेऱ्या, अष्टप्रधानांचे वाडे, जिजाऊंचा वाडा यांचे पडके अवशेष आपणास येथे बघायला मिळतात. दारुगोळ्याचे कोठार, अंबरखाना इत्यादींचे भग्न अवशेष आपल्या नजरेस पडतात. त्या काळी असणारे वातावरण किती भारलेले असेल व किल्ला किती जिवंत असेल याची अनुभूती येते.
इथून पुढे एक राजाची सदर म्हणून एक इमारत आपणास दिसते. इतिहासकारांच्या मते ती भोर संस्थानच्या राजांनी बांधलेली असावी. पद्मावती माचीपासून पुढे सरकल्यावर आपल्याला एक तिठा लागतो. त्यातील एक वाट सरळ बालेकिल्ल्याकडे, एक डावीकडून सुवेळा माचीकडे, तर तिसरी वाट उजवीकडून संजीवनी माचीकडे जाते. आम्ही प्रथम पद्मावती माचीपासून सुवेळा माचीकडे जाण्यास निघालो. पद्मावती माचीनंतर राजांनी सुवेळा माची बांधली. सुवेळा माचीकडे जाताना आपल्याला डावीकडे गुंजवणी दरवाजाकडे जाणारी वाट लागते. गुंजवणी दरवाजा म्हणजे एका मागोमाग एक असलेल्या तीन प्रवेशद्वारांची मालिका आहे. यातील जुन्या दरवाजांचे बांधकाम हे यादवकालीन आहे. त्यावर यादव साम्राज्याची चिन्हे आपणास ठळकपणे दिसतात, जसे शरभ शिल्प, हत्ती लक्ष्मीचे शिल्प इत्यादी. राजांना येथेच सोन्याची नाणी सापडली होती. तेथून पुढे सुवेळा माचीकडे निघाल्यानंतर आपणास मारुतीची मूर्ती लागते. निवांत जागा बघून आम्ही तिथे लिंबू सरबताचा आस्वाद घेतला आणि तेथूनच सिंहगडाचं विहंगम दृश्य आम्हाला दृष्टिक्षेपात पडले. पुढे सुवेळा माचीकडे जाताना एक टेकडी लागते, तिला डुबा असे म्हणतात. त्यानंतर आपणास चिलखती बुरुजाचं दर्शन होते. आजही दुहेरी तटबंदी असलेला हा बुरुज दैदिप्यमान मराठ्यांच्या इतिहासाची साक्ष देतो. सुवेळा माचीवर त्या काळी लष्करी अधिकाऱ्यांची निवासस्थाने होती. त्यामध्ये सुभेदार तानाजी मालुसरे, येसाजी कंक, शिळीमकर इत्यादी. सुवेळा माचीचं बांधकाम बघण्यासाठी राजे एकदा ब्रह्ममुहूर्तावर आले होते. त्यावेळेस चिलखती माचीवरनं त्यांना माचीचं जे दर्शन झालं ते अद्भुत होतं. पक्ष्यांचा किलबिलाट सुरू होता आणि नुकतंच तांबडं फुटलेलं होतं. ते दृश्य बघून ते भानातून गेले आणि त्यावेळेस ते म्हणाले की योग्य वेळी मला या माचीचं दर्शन झालं, आपण याला सुवेळा माची असं नाव देऊया, अशी ही दंतकथा या माचीच्या बाबतीत प्रसिद्ध आहे. चिलखती बुरुजावरून एक छोटीशी वाट सुवेळा माचीच्या शेवटच्या टोकाकडे जाते. जाताना आपणास तटबंदीतील गणपतीचं दर्शन होतं. सुवेळा माचीला एकूण 17 बुरुज आहे. पुढे गेल्यास आपणास नेढे म्हणजे निडल होल व हस्ती प्रस्तरचे दर्शन होतं. गडकिल्ल्यांवर मी जे काही नेढे बघितले तो एक म्हणजे रतनगडावर आणि दुसरं हे राजगडावर. नेढ्याचा व्यास साधारणतः 3 ते 4 मीटर आहे. सुवेळा माचीच्या टोकाकडून आपण जर बालेकिल्ल्याकडे बघितले तर आपणास चिलखती बुरुज व हस्तीप्रस्थाची रचना हत्ती व त्यावरील अंबारीसारखी भासते. सुवेळा माचीवर पाण्याची मोठी टाकी आपणास बघावयास मिळते.
इथेही एक चोरवाट आहे. तेथे आपणास मारुतीचे शिल्प बघावयास मिळते. सुवेळा माचीकडून दक्षिणेला काळेश्वरी बुरुज आहे. काही इतिहासकारांच्या मते ही दहनभूमी असावी. येथे अनेक मंदिरांचा समूह आपणास बघावयास मिळतो. त्यामध्ये भगीरथी तीर्थ, श्री मल्लिकार्जुन, गणपती यांची मंदिरे आहेत. शहाजी राजांची स्मृती म्हणून इथं शिवलिंग बघावयास मिळते. काळेश्वरी बुरुजानंतर आम्ही बाले किल्ल्याकडे निघालो. मूळ फारसी शब्द बाला ई किल्ला म्हणजेच किल्ल्यामधला किल्ला. राजगडाच्या बाले किल्ल्या इतका बेलाग, बळकट आणि डौलदार बाले किल्ला कोठेही नाही. बाले किल्ल्याच्या मार्गाला आरोहण मार्ग असे म्हणतात. बाले किल्ल्याचा रस्ता अवघड आहे. मार्गाच्या सुरुवातीला आपणास रेडजाईचं दर्शन होते. मुख्य महाद्वाराच्या अगोदर आपणास एक गुहावजा चौकी लागते. त्यानंतर विशालकाय महाद्वाराचं दर्शन होते. उभ्या सह्याद्रीच्या कड्यावर उभे बांधलेले हे महाद्वार म्हणजे या देशीचे एक अतर्क्य बांधकामाचा नमुना होय. आदिलशाह, कुतुबशाह, इंग्रज यांनी बांधलेल्या समकालीन किल्ल्यामध्ये एवढी कलात्मकता आपणास आढळत नाही. महाद्वाराला दोन बुरुज असून ते अष्टकोनी आहेत. अफजल खानाचं शिर या महाद्वाराच्या एका कोनाड्यात पुरले आहे. आतमध्ये गेल्यावर आपणास शाक्त पंथाशी नाते सांगणारे जननी देवीचे मंदिर तसेच ब्रह्मर्षी मंदिर बघावयास मिळते. बालेकिल्ल्यावर अष्टमीच्या चंद्रकोरीसारखे चंद्रतळे तसेच सप्तमातृकाशी नाते सांगणारी 7 तळी आहेत. तसेच राजांचा दप्तरखाना, कोशागार, राजवाडा म्हणजे सदर दिवाणे खास, राणीचे महाल यांचे भग्न अवशेष बघावयास मिळतात. स्वराज्याच्या पहिल्या तीनही छत्रपतींचा पदस्पर्श बालेकिल्ल्यात झाला आहे. राजांची तस्वीर ब्रह्मर्षी मंदिरात बघून तिच्या पुढे आपोआप आपण नतमस्तक होतो. बालेकिल्ल्यावरून संपूर्ण आसमंताचं विलोभनीय दर्शन होतं. बालेकिल्ला बघून झाल्यानंतर आम्हाला खूप वेळ झाला होता, त्यामुळे संजीवनी माचीकडे जाण्यास आम्हाला वेळ मिळाला नाही. संजीवनी माची ही राजगडावरील सर्वात लांब म्हणजे 2 ते 2.5 किलोमीटर आहे. तिला तिहेरी तटबंदी आहे. या माचीला एकूण 19 बुरुज आहेत. संजीवनी माचीवरही आपणास अनेक पाण्याची टाकी दिसतात.
माचीच्या प्रत्येक टप्प्यावर तीन झुंजार बुरुज आहेत. दुसऱ्या झुंजार बुरुजालगत डाव्या बाजूला एक दरवाजा आहे, त्याला आळू दरवाजा असं म्हणतात. हेच संजीवनी माचीचे मुख्य प्रवेशद्वार आहे. तुळण्याहून येणारा मार्ग याच दरवाजाजवळ येतो. आळू दरवाजाच्या मध्यावर शहामृग शिल्प आहे. यामध्ये एका हरिणीला पाडून दोन वाघ शिकार करत आहे असं दर्शवलं आहे. यामधील दोन वाघ म्हणजे निजामशाही व आदिलशाही असून ते विजयनगर साम्राज्याचा पाडाव करतात हे यातून दर्शवले आहे. आळू दरवाजापासून पुढे माचीच्या तिसऱ्या टप्प्यापर्यंत चिलखती तटबंदी आहे. यात अनेक कोट, परकोट व खंदक आपणास आढळतात. संजीवनी माचीच्या शेवटी टोकाला बिनीचा बुरुज आहे. फिरत्या आडव्या चाकावर ठेवलेली तोफ 360 अंशामध्ये मारा करू शकेल इतका विस्तृत प्रदेश येथे आहे. या माचीवर आपणास वीरासनातील मारुती, शरणशिल्प, मकरमुख, व्याघ्ररूप असे अनेक मूर्ती आणि शिल्पे दिसतात. आपणास येथे एक जातेही दिसते. सायंकाळ झाल्यामुळे आम्ही परतीच्या दिशेने निघालो. दुसऱ्या दिवशी शिवजयंती असल्याने शिवभक्तांची शिवज्योत घेऊन जाण्यासाठी मोठी गर्दी होती. पद्मावती माचीवर मी राजांच्या जीवनातील घटनांना उजाळा देण्याचा प्रयत्न केला. एक नवीन ऊर्जा घेऊन नवीन गड बघण्याचा संकल्प करत आम्ही माघारी फिरलो. अशा या आई जिजाऊंच्या संस्कारांचा मान, राजांचा स्वाभिमान, आपल्या सर्व शिवभक्तांचे श्रद्धास्थान, गडांचा राजा, राजांचा गड, दुर्ग दुर्गेश्वर राजगडास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.